Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. लग्नासाठी गावाकडे आलेल्या गलाई व्यावसायिकांनी गावकऱ्यांची अक्षरशः मने जिंकली आहेत. वासुंबेच्या पवार कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी जपत अनोखा संदेश दिलाय. गोरगरीब लेकरांच्या मदतीसाठी वासुंबे येथील पवार कुटुंबीय धावून गेलाय. पवार कुटुंबियांनी गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप केलंय. गलाई बांधव हरिश्चंद्र पवार, भरत पवार आणि प्रमोद पवार यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. हा उत्कृष्ट उपक्रम राबवणाऱ्या पवार कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय.
लग्नासाठी आपल्या गावाकडे आलेल्या वासुंबे येथील गलाई बांधव सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. आपल्या गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्या मदतीची गरज आहे अशी माहिती मिळताच खानापूर तालुक्यातील वासुंबे येथील गलाई बांधव हरिश्चंद्र पवार, भरत रामराव पवार आणि प्रमोद हिंदूराव पवार यांनी कोणताही विलंब न करता गोरगरीब लेकरांसाठी मदतीचा हात दिला. ना कोणते निमित्त ना कोणता प्रसंग, केवळ गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणासाठी एक छोटीशी मदत म्हणून पवार कुटुंबियांनी पुढाकार घेऊन सामाजिक बांधिलकी जपली आणि भीमराव शेठ चव्हाण देशमुख विद्यालयातील गरजू आणि होतकरू पन्नास विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि साहित्याचे वाटप करून अनोखा सामाजिक उपक्रम राबवला आहे. तर हा अनोखा उपक्रम राबवून पवार कुटुंबियांनी एक नवा आदर्श घालून दिला आहे. त्यामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद खुलवणाऱ्या पवार कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सदस्य आणि माजी सरपंच वासुंबे. आज आपल्या new English medium school Bhimrao Sheth Jagannath Chavan या विद्यालयामध्ये आमच्या गावचे थोर देणगीदार दिल्ली येथील गलाई बांधव यांनी आमच्या आज या हाय हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशांत हिंदुराव पवार यांनी आणि शिवाजी पव भरत पवार तसेच सचिन भरत पवार आणि यांनी राहुल हरिचंद्र पवार ह्या मित्रांनी एकत्र येऊन हा उपक्रम या अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेमध्ये येऊन मुलांना गणवेश वाटप करण्याचा दिला. हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. अशा पद्धतीचे उपक्रम गावातील सर्वांनी एकत्रित येऊन राबवावेत, म्हणजे आपल्या शिक्षण संस्था मराठी शाळा शाळा यामध्ये कमतरता भासणार नाही आणि शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन मिळेल, याबद्दल काही शंका नाही. सर्वांनी एकत्रित येऊन असे कार्यक्रम राबवावेत ही आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांची एक प्रामाणिक इच्छा आहे.
Bhimrao Sheth English medium school Wasumbe येथे गणेश वाटपाचा कार्यक्रम झाला. त्याच्यासाठी सहकार्य केलेलं आमचे प्र प्रशांत हिंदुराव पवार, सचिन भरत पवार आणि राहुल हरिश्चंद्र पवार यांचं स्कूल कमिटी आणि आमच्या ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचं आभार मानतो. असेच थोर देणगीदार गावात तयार होऊन आपल्या हायस्कूलला देणगी द्यावं, सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.
अ, आज विद्यार्थ्यांना अ, काहीतरी सामाजिक कार्यक्रम अ, ह्याच्यासाठी आम्ही अ, वासुंबे गावच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटपचा कार्यक्रम आज आम्ही केलेला आहे.
त्या निमित्तानं असं वाटतंय की काहीतरी आपल्या शाळेसाठी आपण करावं आणि माझी ही इच्छा आहे की सर्व ग्रामस्थांनी काहीतरी थोडंफार पुढे यावं आणि सर्वांनी काय ना काय थोडंफार सर्वांनी शक्य असेल तेवढं योगदान करावं. त्याकरता सगळ्यांचं मी अ, आभार मानतो सर. तुमचं कार्यक्रम ही व्यवस्थित सगळा झाला.
रयत शिक्षण संस्थेचे श्री भीमराव शेठ जगन्नाथ चव्हाण देशमुख विद्यालय वासुंबे या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी मोरे सर या आजच्या दिवशी राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या विद्यालयामध्ये प्रशांत पवार, सचिन पवार, भरत पवार आणि हरिश्चंद्र पवार यांच्या वतीनं आमच्या विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना, इयत्ता आठवी आणि नवीन प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप केलं. त्याबद्दल मी या सर्वांचं विद्यालयातर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढेही या विद्यालयाला अशाच पद्धतीने योगदान करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय कर्नाटक.
जगन्नाथ चव्हाण देशमुख विद्यालयाचे सहशिक्षक श्री मी अवघडे सर अ, दोन शब्द बोलत आहे. आज अ, श्री राजश्री शाहू महाराज जयंतीनिमित्त गणवेश वाटपाचा कार्यक्रम आपल्यातल्या थोन देरविधानाने आठवीच्या विद्यार्थ्यांना, नववीच्या विद्यार्थ्यांना आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना जे गणवेश वाटप दिलेलं आहे त्यांचं विद्यालयाच्या वतीनं मी आभार मानतो. आणि असंच आमच्या ज्या समस्या आहेत शाळेच्या, त्या पण समस्या सोडवण्यात सहकार्य अ, मोलाचा वाटा त्यांनी करावा असं मी त्यांना विद्यालयाच्या वतीनं, विद्यालयाच्या मुख्याध्यापकांच्या वतीने, मोरे सरांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.